संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 16 जून सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पुण्यात मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर धक्कादायक घटना घडली आहे. या नदीवरील पूल अचानकपणे कोसळला आहे. या दुर्घटनेत तब्बल 20 ते 25 जण वाहून गेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. रविवारी दुपारी ही घटना घडली आहे. मावळ तालुक्यात कुंडमळा हे प्रसिद्ध ठिकाण आहे. पावसाळ्यात या ठिकाणी रोज अनेक पर्यटक भेट द्यायला येतात. कुंडमळा ओलांडण्यासाठी येथील इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलेला आहे. हाच पूल कोसळला आहे. या दुर्घटनेत नदीत काही पर्यटक बुडाले होते. त्यातील 51 पर्यटकांना एनडीआरएफच्या टीमनं वाचवले आहे. रात्रभर सुरू असलेले बचाव कार्य एनडीआरएफने आज सकाळी थांबवले. पुढील बातमी बघा. चाळीसगाव तालुक्यातील मौजे कोंगा नगर येथे रविवारी दुपारी शेतात काम करत असताना विजेचा अचानक फटका बसून तिघांचा मृत्यू झाला असून एकजण जखमी झाला आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी चाळीसगाव, तहसीलदार चाळीसगाव, नायब तहसीलदार महसूल, मंडळ अधिकारी व तलाठी यांनी शासकीय रुग्णालयात भेट देऊन मृतांच्या नातेवाईकांना धीर दिला. पुढील मदत कार्यासाठी महसूल प्रशासनाकडून आवश्यक कार्यवाही सुरू करण्यात आली असल्याची माहिती तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिली. पुढील बातमी बघा. राज्यात पावसाचा जोर वाढू लागला असून शनिवारी वीज पडून 9 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चौघांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर येथे ढगफुटी सदृश पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वीज पडून 2 सख्ख्या भावासह 4 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण भाजले आहेत. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदीत बुडून 4 तरुणांचा मृत्यू झाला. हे सर्व तरुण राजस्थानहून त्यांच्या कुटुंबासह गोदावरी नदीत आंघोळ करण्यासाठी आले होते. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड येथील सरस्वती मंदिरात राजस्थानमधील 3 कुटुंबातील एकूण 18 जण दर्शनासाठी आले होते. रविवारी दुपारी ते गोदावरी नदीत आंघोळ करत होते. त्यावेळी त्यातील 5 जण खोल पाण्यात बुडू लागले. हे सर्व पाहून कुटुंबातील इतर सदस्यांनी मदतीसाठी ओरड सुरू केली. मात्र तातडीने मदत न मिळाल्याने 5 तरुण खोल पाण्यात बुडाले. पुढील बातमी बघा. अमरावती जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. कूलरचा शॉक लागल्याने आईसह 2 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. शनिवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अचलपूर तालुक्यातील चमक बुद्रुक येथे ही घटना घडली. कूलरमध्ये पाणी टाकताना हा विद्युत शॉक लागल्याचे समोर आले आहे. पुढील बातमी बघा. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये रविवारी भाविकांना घेऊन जाणारे हेलिकॉप्टर कोसळलं. या दुर्घटनेमध्ये पायलटसह 7 जणांचा मृत्यू झाला.
मृतांमध्ये महाराष्ट्रातील एकाच कुटुंबातील 3 जणांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. हे तिघेही केदारनाथला दर्शनासाठी गेले होते. पहाटेच्या सुमारास देवदर्शनासाठी जात असताना त्यांचे हेलिकॉप्टर कोसळलं. या हेलिकॉप्टरमध्ये त्यांच्यासोबत आणखी काही भाविक होते. त्यांचा देखील या अपघातामध्ये मृत्यू झाला.